महाराज की जय. आज आपण एक तारीख ते दहा तारीख हे स्वामी प्रगट दिन या निमित्ताने दहा दिवस आपण मंत्र जप करणार आहोत. कालच मी तुम्हाला सांगितलं की मंत्र आणि नामस्मरण यातील फरक काय आहे तो. मंत्राला विशिष्ट वेळी, विशिष्ट ठिकाणी आणि विशिष्ट उच्चारात जर त्याला म्हटलं तर त्याचा प्रभाव आपल्याला दिसून येतो. आपण आज मी तुम्हाला जो गायत्री श्री दत्तात्रय गायत्री मंत्र सांगत आहे, हा मंत्र जो आहे हा अतिशय जागृत असा मंत्र आहे. त्याच्या अगोदर थोडक्यात मी काही पार्श्वभूमी सांगेन. भगवान दत्तात्रयांना हिंदू धर्मामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश याचं रूप मानलं जातं. हिंदू पौराणिक मान्यतेनुसार दत्तात्रयांमध्ये त्रिदेवांची शक्ती अस्तित्वात आहे, म्हणून त्यांची पूजा केली की लवकर लाभ मिळतो. भगवान दत्तात्रयांचे मंत्र अत्यंत प्रभावी आणि लवकर फळ देणारे मानले जातात. त्यांच्या मंत्राचा आदरपूर्वक जप केल्याने आणि प्रार्थना केल्याने व्यक्तीच्या जीवनातील प्रत्येक समस्येपासून त्याला मुक्ती मिळते. श्री स्वामी समर्थ. भगवान दत्तात्रय दत्तात्रयांची विशेष पूजा जर बघितली तर महाराष्ट्रामध्ये होतेच, संपूर्ण भारतामध्ये केली जाते. जास्त करून मोठ्या प्रमाणात दत्तात्रयांची जयंती ही ही थाटामाटात महाराष्ट्रातच होते. दत्तात्रयांच्या मंत्राबद्दल आपण बोलायचं झालं तर शत्रूंच्या नाशाबरोबरच जीवनातील इतर अडथळे दूर होतात असा त्याचं महत्त्व आहे. तुम्हाला दत्तात्रयांची उत्पत्ती कशी झाली सर्व माहिती आहेच, त्यामध्ये काही सांगायची गरज नाही. त्रिदेवी अवतार असल्याने त्यांना आपण तीन तोंड सहा हात असं बघितलेलं आहे. द आपल्या दोन ग्रंथांमध्ये भगवान दत्तात्रयांचा विशेष उल्लेख आढळून येतो. ते ग्रंथ आहेत अवतार चरित्र आणि गुरुचरित्र, हे दोन आहेत. आणि प्रभावी त्यामध्ये मंत्रांचा पण आपण उल्लेख ऐकलेला आहे की मंत्र कसे म्हटले पाहिजेत, आचारसंहिता कशी असली पाहिजे त्यांनी त्यात दिलेलं, गुरुचरित्रामध्ये दिलेलं आहे. त्यातील दत्तात्रयांचे विविध मंत्र आहेत, त्यांचे वेगवेगळे मंत्र मी तुम्हाला सांगणार आहे आणि नंतर आपण दत्त गायत्रीकडे जाणार आहोत. आणि त्याचा जप केल्याने काय फायदा होतो हे पण तुम्हाला थोडक्यात सांगेन. पहिला मंत्र आहे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, हा एक मंत्र आहे. दुसरा तांत्रोक्त दत्तात्रय मंत्र, ओम द्रा दत्तात्रय नमः, हा तांत्रिक गोष्टी म्हणजे साठी हा अतिशय शक्तिशाली असा मंत्र मानला जातो. तिसरा मंत्र आहे ओम दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. आता हे जे तीन मंत्र मी तुम्हाला सांगितले, पहिला मंत्र मी तुम्हाला सांगितला दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दुसरा सांगितला ओम द्राम दत्तात्रय नमः आणि तिसरा आहे ओम दिगंबरा विद्महे विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात. या तिन्ही मंत्र जे आहेत या तिन्ही मंत्रांचा जप केल्यानंतर आपल्या विविध संकटापासून मुक्ती मिळते. तसेच या मंत्रांचा नियमित जप केला की पितृदोषातून सुद्धा आपल्याला मुक्ती मिळते. आपण पितृदोषावरती निरूपण घेतलेलं आहे, बरोबर? तर पितृदोषातून मुक्ती मिळण्यासाठी हा सुद्धा एक उपाय आहे की दत्तात्रयांचे मंत्र म्हटल्यानंतर पितृदोष नाहीसा होतो. दुसरा, नुसतं नामस्मरण आपण करतोच आहोत ते तर आहेच, पण जप करायसाठी हे तीन मंत्र खूप लाभदायक ठरतात. त्यानंतर हे जप केल्याने मानसिक समाधान मिळतं, मानसिक समस्येपासून मुक्ती मिळते आणि आपल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होतात. दुसरे अजून काही मंत्र आहेत दत्तात्रयांचे, ते आहेत ओम झम द्राम विपुलमूर्ते नमः स्वाहा. हा मंत्र जो आहे हा मंत्र भगवान दत्ताच्या दत्तात्रयांच्या चा जप, ह्या मंत्राचा जप केला की दत्तात्रय आपल्या कुटुंबातील येणारी संकटापासून आपली रक्षा करतात. हा या मंत्राचा अतिशय महत्त्वाचा फायदा आहे. नंतरचा एक मंत्र आहे ओम द्राम हिम स्फोटकाय स्वाहा.
हा मंत्र जप केला की तुमच्यावर असलेले शत्रू आहेत त्या शत्रूंपासून मुक्ती मिळण्यासाठी हा मंत्राचा उपयोग होतो. म्हणजे शत्रू म्हणजे काय माणसंच नाहीत, शत्रू म्हणजे ज्या संकट येतात ती सर्व संकट आपले शत्रूच आहेत. त्या शत्रूंपासून रक्षण आपल्याला या मंत्रापासून होतं. नंतरचा एक मंत्र आहे ओम विंधाधिनायका द्राम दत्तात्रय स्वाहा. हा मंत्र खास करून विद्यार्थ्यांसाठी आहे. परीक्षेमध्ये यश मिळवण्यासाठी हा मंत्राचा व्यवस्थित उच्चारणासहित एका ठिकाणी नियमित तो जप केला तर रिझल्ट चांगला मिळतो. नंतरचा आहे ओम ह्रीं विद्युत जीवाय माणिक्य रूपेने स्वाहा. हा जप केल्याने आर्थिक लाभ आपल्याला होतो. नियमित जप केलं की आपली गरिबी दारिद्र्य दूर होतं. नंतरचा एक मंत्र आहे श्री ह्रीं ओम स्थाननायका स्वाहा. याचा भक्तिवान जप केला की जीवनात होणारे अपघात असतात, दुर्घटना असतात, यापासून आपला संरक्षण होते. नंतरचा नंतरचा मंत्र आहे ओम ह्रीं नमो आकर्षनायक द्राम ह्रीं हुम. या मंत्राचा भक्तिभावनेने आपण जप केला तर जीवनामध्ये हरवलेलं वात्सल्य आहे, प्रेम आहे आपल्याला मिळू शकतं. तर असे हे प्रभावी दत्त मंत्र मी तुम्हाला सांगितलेले आहेत. हे प्रभावी मंत्र विविध संकट दूर करण्यासाठी, विविध गोष्टींचा फायद्यासाठी आपण करू शकतो, बरोबर. पण हे जे करायचे असतात मंत्रांना खूप नियम असतात. मी तुम्हाला सांगितलं की नियम म्हणजे एका जर वेळ तुम्ही ठरवली त्याच वेळेला तो करायचा असतो. ज्या ठिकाणी तुम्ही बसून करणार आहात त्याच ठिकाणी तो नियमित करून बसून केला पाहिजे. उच्चारण स्पष्ट आलं पाहिजे, घर स्वच्छ पाहिजे, डोक्यामध्ये विचार नको, भांडण नको, तंटा नको, रागारागामध्ये दुःखामध्ये रडत रडत असा हा मंत्राचा आपण जप करू शकत नाही. त्यावेळी मानसिकता तुम्हाला शांत मन ठेवून एका जागी आसनावर बसून, तुम्ही खुर्चीवर बसा पण पायाखाली आसन घ्या किंवा आसनावर मांडी घालून बसा, अगरबत्ती लावा, धूप लावा, पाठीचा कणा ताट ठेवा, सरळ हात ठेवा, शांभवी मुद्रा करायची म्हणजे अंगठा आणि अंगठ्याच्या समोरचं पहिलं बोट यांना एकमेकांना जोडायचं, याला शांभवी मुद्रा म्हणतात. ह्या मुद्रा करायच्या आणि ताटपणे स्पष्ट उच्चारात ही मंत्राचा जप केला तर आपल्यावरती विविध संकट असतात ते निघून जातात. पण त्यासाठी आपला नियम करणं गरजेचं आहे.
तर ह्या ज्या सर्व गोष्टी आहेत हे करायचं असेल तर त्या आपल्याला नियमांमध्ये करावे लागणार. आणि नामस्मरणामध्ये नो नियम, कुठलाच नियम नाही आहे. तुम्ही दळिता कांडिता गाईन रे गोपाळा, म्हणजे उठता बसता खाता पिता बोलता भांडता सर्व ठिकाणी तुम्ही काय करू शकता, नामस्मरण करू शकता. हा नामस्मरणाचा महत्व आहे. पण आपण हे जे दहा दिवस आहेत, नऊ दिवस, हे नऊ दिवस आपण रोज एक दत्त मंत्र वेगळा वेगळा घेणार आहोत. आज जो आपण मंत्र घेणार आहे तो आहे गायत्री, श्री दत्त गायत्री मंत्र. तुम्हाला आत्ता अभिजित भागवतदादांनी टेलिग्रामवरती पाठवलेला सुद्धा आहे. सोपा आहे, मोठा नाहीये तो. दत्तमाला मंत्र हा खूप मोठा असतो, पण हा जो आहे माला म्हणजे एकमेकांना गुंफून केलेला असतो, त्याला माला म्हणतात. तर तो दत्तमाला मंत्र आपण शेवटी घेणार आहोत, म्हणजे नवव्या दिवशी. आज जो घेणार आहोत श्री दत्त गायत्री मंत्र. तर सर्व जे स्वामी भक्त आहेत त्यांना माझा प्रणाम. तुम्ही आसनावर खुर्चीवर जिथे बसलेले असाल तिथे ताट बसायचं आहे, मन प्रसन्न ठेवायचं आहे, आपला अंगठा आणि पहिलं बोट यांना जोडायचं आहे. जर तुम्हाला जर पाठ नसेल तर तुम्ही ज्या टेलिग्रामवरती पाठवलेला आहे त्यातून बघू शकताय, बघून सुद्धा म्हणायचंय. आणि तो म्हणताना मी तुम्हाला आता पहिल्यांदा म्हणून दाखवीन, तुम्ही लक्षपूर्वक ऐका आणि तसेच उच्चार करण्याचा प्रयत्न करा. घाई घाई करू नका. मला घाई आहे म्हणून पटकन मी एकशे आठ करून टाकते असं नाही. तुम्ही एक करा, दोन करा, अकरा करा, एकवीस करा, पण स्पष्ट आणि शांतपणे करा. तर तुम्ही सर्वजण ऐकण्यास उत्सुक असालच. तर आपण मंत्राकडे जात आहोत. स्वामींना आपण प्रार्थना करू की महाराज, आज आम्ही तुमच्या प्रगट दिनाच्या निमित्ताने दत्त गायत्री मंत्र आज बोलणार आहोत, तर आम्हाला ते बोलण्याची शक्ती सामर्थ्य द्या, आमच्याकडून ती मंत्र करून घ्या, एवढीच तुम्हाला प्रार्थना.
तर सुरुवात करूया. मी ऐका तुम्ही पहिल्यांदी, मग मी सांगेन, मग तुम्ही तो एकवीस वेळा म्हणायचा आहे. स्पीकर तुम्ही बंद ठेवा, म्हणजे कोणालाही कोणाचा त्रास होणार नाही, पण तुम्ही लक्षपूर्वक ऐका उच्चारण. ओम दिगंबराय विद्महे अत्रिपुत्राय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ओम दिगंबराय विद्महे अत्रिपुत्राय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ओम दिगंबराय विद्महे अत्रिपुत्राय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. तुम्ही ऐकलं, स्पीकर बंद ठेवा. माझ्याबरोबर तुम्ही सुद्धा हा मंत्र एकवीस वेळा बोलायचा आहे. तर आपण सुरुवात करूया. हम्म आपण सुरुवात करूया. सर्वांनी तयार आहात ना? आपण एकवीस वेळा करायचा आहे. हम्म चला. ओम दिगंबराय विद्महे अत्रिपुत्राय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. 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 ओम दिगंबराय विद्महे अत्रिपुत्राय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्.
ॐ दिगंबराय विद्महे अत्रिपुत्राय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे अत्रिपुत्राय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे अत्रिपुत्राय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे अत्रिपुत्राय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे अत्रिपुत्राय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे अत्रिपुत्राय धीमहि धीम तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे अत्रिपुत्राय धीमहि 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 धियो तन्नो दत्त प्रचोदयात्. ॐ दिगंबराय विद्महे अत्रिपुत्राय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. श्री स्वामी समर्थ. आपण सर्वांनी कशा पद्धतीने दत्त गायत्री मंत्राचे उच्चारण करायचे हे बघितलं असेल, तुम्ही केलेलं आहे. दोन्ही तळवे एकमेकांवर घासून चेहऱ्यावरनं डोक्यावरनं फिरवायचं आहे. मी सर्वांना, सर्व स्वामी भक्तांना विनंती करेन की मंत्र करायचा असतील तर ठराविक वेळेत तुम्ही निवडा, त्याच वेळेला ते मंत्र करा, त्याच ठिकाणी करा, प्रसन्न चित्ताने करा, तरच त्याचे फळ तुम्हाला मिळेल. जर तुम्हाला नियमामध्ये करता येणं शक्य नसेल तर नामस्मरण करा. नामस्मरण केल्याने तुम्हाला त्याचं फळ सुद्धा मिळतं. आता हा जो दत्त गायत्री मंत्र आहे हा मानवी जीवनातील सर्व कष्टांपासून, दुःखापासून मुक्त करणारा, शरीर निरोगी ठेवणारा असा हा मंत्र आहे. त्याचबरोबर शिक्षण क्षेत्रामध्ये शिक्ष आपण विद्यार्थी शिकत असेल त्यांना सुद्धा हा अतिशय महत्त्वाचा आहे. जे नोकरीच्या शोधात आहेत, जे स्पर्धा परीक्षेत काम करत आहेत त्यांच्यासाठी सुद्धा हा अतिशय महत्त्वाचा आहे. हा मंत्र अतिशय जागृत असल्या कारणाने याचा उच्चारण व्यवस्थित झाले पाहिजेत आणि ते व्यवस्थित झाले तर आपल्या घरात असणाऱ्या घरामध्ये असलेले जे दुःख आहेत, क्लेश आहेत, त्यातून आपली मुक्तता होते. तर अशा पद्धतीने आपण या मंत्राचं उच्चारण आणि या सर्व गोष्टी करू शकतो. तर अशा आपल्याला काही अडचणी आल्या मंत्र उच्चारण करण्यामध्ये तर तुम्ही मला पर्सनली तुमचा रेकॉर्ड करून पाठवा, मी तुम्हाला तो उच्चारण परत रेकॉर्ड करून पाठवीन. हा मंत्र मी सर्वांना रेकॉर्ड करून पाठवणारच आहे. आणि मन एकाग्र करून लाव, जप करा. दुसरं असं की आपण कुठल्याही याच्यामध्ये कुठलीही गोष्ट अशी नाही की आपल्याला खर्चिक आहे. आपण फक्त काय खर्च करायचं, आपला आपले मन या नामस्मरणात खर्च करायचं आहे. ह्याच्यात कुठलाही तुम्हाला आर्थिक खर्च करायचा नाहीये, कुठलीही पूजा करायची नाहीये. फक्त एका ठिकाणी स्वच्छ आसनावर बसून नियमितपणे हा मंत्र केला तर त्याचे रिझल्ट मिळतात. तर अशा प्रकारे उद्या आपण वेगळा दत्तात्रयाचा मंत्र घेणार आहोत आणि असे मंत्र आपण घेऊन तुम्हाला त्या मंत्रांची शिकवणूक मी देईन, मंत्राचे उच्चारण शिकवेन आणि जेणेकरून तुमच्या जीवनामधील सर्व संकट बाधा मुक्त होत निघून जातील आणि स्वामी तुमचं सर्व मंगल करतील, तुमच्या इच्छा पूर्ण करतील. तसेच दहा तारखेला सकाळी आपण अभिषेक सुरू करणार आहोत, त्याचं लाईव्ह दर्शन तुम्हाला होईलच. माझ्याकडे दत्तात्रयांची जागृत मूर्ती, स्वामींची जागृत मूर्ती अशा आहेत आणि ज्या स्वतःहून दत्तात्रय माझ्याकडे आलेले आहेत. माझ्याकडे म्हणण्यापेक्षा फार मोठा मूर्खपणा आहे. मी तर एक यत्किंचित किंचित मनुष्य आहे, तुमच्यासारखा एक साधारण भक्त आहे, पण दत्तात्रयांची एक मूर्ती जी आहे ती चाळीसगाववरनं अचानक माझ्या घरी आलेली आहे गेले एक वर्षापूर्वी दत्त जयंतीच्या निमित्ताने. त्याचं मी दत्त महाराजांच्या आशीर्वादाचं एक मी माझ्याबद्दलचा अनुभव मी सर्वांना शेअर करणार आहेच. तसा एक ऑडिओ किंवा व्हिडिओ मी बनवून टाकेन की महाराज जीवनामध्ये कशा पद्धतीने परिवर्तन करतात आणि तुमच्या भक्तीला कधी फळ देतील हे ते सांगत नाहीत. तुमची कठोर परीक्षा घेतल्यानंतरच ते तुम्हाला प्रसन्न होतात आणि तुमच्या जीवनातील अडथळे दूर करतात. तोपर्यंत निराश व्हायचं नसतं, टिकून राहायला लागतं ह्या भक्तीमध्ये. जो टिकला तोच भवसागर पार करू शकतो आणि जो टिकला नाही, जो हरला, मनामध्ये किंतु आले, प्रश्न आले, वेगवेगळे विचार आले, खरं खोटं, सत्य असत्य, अनेक गोष्टीचा विचार मनामध्ये यायला लागले की म्हणजे तुम्ही भक्तीपासून दूर चाललेला आहात आणि तुमची जी भवसागर पार करण्याची जी नौका आहे ती मध्येच कुठेतरी बुडून जाते. म्हणून अनेक अडथळे येतील, अडचणी येतील, प्रश्न निर्माण होतील, सर्वांना बाजूला ठेवा. स्वामींचे चरण पकडले ते सोडायचे नाहीत. कुठल्याही व्यक्तीचे तुम्हाला चरण पकडायची गरज नाही, फक्त स्वामींचे चरण पकडायचे आहेत. आणि मी सुद्धा तुमच्यासारखाच एक सामान्य व्यक्ती आहे. कदाचित मी तुमच्यापेक्षाही सामान्य असेल, कारण तुम्ही अखंड नामस्मरण करता म्हणजे तुम्ही माझ्यासाठी स्वामी आहात.
जे भक्त असतात ना ते परमेश्वरापेक्षाही श्रेष्ठ असतात, कारण ते परमेश्वराचं सतत चिंतन करत असतात. आणि तुम्ही परमेश्वराचं सतत चिंतन करता म्हणजे तुम्ही माझ्यासाठी खूप श्रेष्ठ आहात, तुम्ही माझ्यासाठी स्वामी आहात. तर अशा तुम्ही सर्व स्वामींना माझा हा प्रणाम. आजचा हा मंत्र आपण जो घेतलेला आहे तसा आपण उद्या सकाळ संध्याकाळी सॉरी रात्री नऊ वाजता आपण घेणार आहोत, बरोबर. आणि आपण जी उपासना करणार आहोत ती उपासना म्हणजे काय आहे की आपण कोणाबद्दलही वाईट चिंतणार नाही, कोणाबद्दलही वाईट बोलणार नाही, कोणाबद्दलही निगेटिव्ह एनर्जी निर्माण करणार नाही, कोणाबद्दल नाराजगी करणार नाही, कोणाबद्दल अफवा पसरवणार नाही, चुकीच्या माहिती पसरवणार नाही. आपला प्रत्येक वेळ हा स्वामींच्या नामस्मरणात जाणार आहे. शक्यतो मेंदू आपल्या डोक्यामध्ये मेंदूमध्ये जे विचार चालले असतात अवांतर, त्यांना आपण स्टॉप करून फक्त स्वामींचेच विचार आपण करणार आहोत. जमेल तेवढं आपण मौन ठेवणार आहोत, म्हणजे विनाकारण आपण बोलणार नाही. मी तुम्हाला काल सांगितलं मौनाचं महत्व. आपण विनाकारण बोलणार नाही, गरज आहे तिथे आपल्याला बोलावंच लागेल, बोललंच पाहिजे. नोकरी असते, घरामध्ये कामं असतात, मुलं असतात, सर्वांशी आपल्याला बोलावंच लागेल. पण विनाकारण जिथे बोलणं टाळू शकतो ते तिथे आपण बोलणं टाळलं पाहिजे. आणि संध्याकाळी आरती करून दहीभाताचा नैवेद्य दाखवून महाराजांच्याकडे प्रार्थना करायची. ती प्रार्थना आज आपण आता करायची आहे. आपण जर नेहमीच आपण नेहमी ती प्रार्थना करतोच, आता सुद्धा आपल्याला ती प्रार्थना करायची आहे. आणि ती प्रार्थना तुमच्या लक्षात आलेली असेलच. ती प्रार्थना आहे सर्वांचं कल्याण करणारी प्रार्थना. तर हात जोडून घ्या, सर्वांनी हात जोडून घ्या, ताट बसा. श्री गणेशाय नमः. सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःख भावते. आता विश्वात्मके देवे तेणे वागज्ञ तोषवावे, तोषूनि मज द्यावे पसाय दान हे. जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे जडो, मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांछिल ते ते लाहो प्राणी जात. हे स्वामी समर्था, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर, तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. ज्या पालकांनी आमचे पालनपोषण केले, आमचे रक्षण केले, आम्हाला सक्षम बनवले, त्यांचे आभारी आहोत. ज्यांच्या प्रेमाने आणि प्रेरणेने आम्ही पुढे पुढे जात राहिलो ते नाते नातेवाईक, मित्र, शिक्षक यांचे मंगल कर. ते सर्वजण सुखी आणि सुरक्षित राहू दे. स्वामी, आजवर सांभाळले, भविष्यातही सांभाळा. आतापर्यंत जपले, भविष्यातही जपा आणि आतापर्यंत जसे दिले तसे देत राहा. जोपर्यंत हा श्वास आहे तोपर्यंत तू माझा आहेस, तुझ्या एकमेव आश्रय आहे. स्वामी दया करा. सर्वांचे कल्याण हो, सर्वांना आनंदी ठेव. आम्हाला एकमेकांवर मनापासून प्रेम करण्यास मदत कर. अनेक गैरसमजावर मात करण्यास आणि क्षमा करण्यास सक्षम बनव. माझ्या सर्व कुटुंबाला, मित्र परिवाराला, नातेवाईकांना सुखी, आरोग्यवान, आनंदी आणि भक्तिवान कर. ओम शांती शांती शांती. हा आपला सर्वांच्या कल्याणाचा आपण मंत्र केलेला आहे. सर्वांचंच कल-, कल्याण झालं पाहिजे, म्हणजे आपलं पण कल्याण त्याबरोबर होतच. तर आजचं हा नामस्मरणाचा भाग इथे संपतोय. रात्री झोपताना स्वामींना परत धन्यवाद म्हणायचे की तुझ्या कृपेने दिवस छान गेला. सकाळी उठाल तेव्हा पुन्हा कराग्रे वसती म्हणून स्वामींना धन्यवाद म्हणा की तुमच्यामुळे आजचा सूर्य मला दिसत आहे आणि माझ्या हातून सर्व चांगले कृत्य घडो, कुठली गोष्ट माझ्यातून वाईट घडू नये हे प्रार्थना करा. आणि आजचं आपण जे निरूपण आहे ते आपण संपवतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्रीपाद श्रीवल्लभ नृसिंह सरस्वती श्री स्वामी समर्थ महाराज की जय.